पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रेल्वे गाडीवर चढून रील शूट करणारा 16 वर्षीय आरव श्रीवास्तव हा तरुण ओव्हरहेड वायरच्या संपर्कात आल्याने गंभीर जखमी झाला. त्याच्यावर ऐरोली येथील बर्न हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्याची स्थिती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. ही घटना नेरूळ रेल्वे स्थानकाजवळ रविवारी 6 जुलै रोजी दुपारी घडली. आरव हा बेलापूर येथे राहण्यास असून रविवारी दुपारी नेरूळ रेल्वे स्थानकाजवळ उभ्या असलेल्या कचरा वाहतूक रेल्वेवर चढून रील बनवत होता. या दरम्यान ओव्हरहेड वायरच्या संपर्कात आल्याने त्याला जोरदार झटका बसला. त्यामुळे तो रेल्वे गाडीवरून खाली कोसळला. यामध्ये तो 60% भाजला असून डोक्याला तसेच चेहऱ्याला गंभीर दुखापत झाली. त्याला तात्काळ नेरूळ येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुढील उपचारासाठी ऐरोली येथील बर्न हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले आहे. ऐरोली येथील बर्न हॉस्पिटलमध्ये त्याच्यावर उपचार सुरू असून त्याची स्थिती गंभीर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे.